ठाण्याच्या NKT महाविद्यालयामध्ये आंतरराष्ट्रीय परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. ही परिषद भारतीय सामाजिक विज्ञान परिषद, पश्चिम प्रादेशिक केंद्र यांच्याद्वारे प्रायोजित करण्यात आली आहे. विकसित भारत @2047, भविष्यातील आव्हान आणि संधी हा या परिषदेचा मुख्य विषय होता. मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू माननीय डॉक्टर रवींद्र कुलकर्णी हे या परिषदेचे प्रमुख अतिथी म्हणून येथे उपस्थित होते. या परिषदेचे मुख्य वक्ते विजय कुकरेजा, जे कॅलिफोर्निया, संयुक्त राज्यामध्ये आहेत, येथून आले होते. जास्तीत जास्त शिक्षकांनी आणि विद्यार्थ्यांनी आणि संशोधन अभ्यासकांची या परिषदेमध्ये नोंदणी करण्यात आली होती. परिषदेच्या समन्वयक डॉक्टर हिमांशी मनसुखानी, सहसमन्वयक डॉक्टर पल्लवी शहा आणि प्राचार्य डॉक्टर दिलीप पाटील यांनी केलं होतं. या आंतरराष्ट्रीय परिषदेमध्ये 108पेक्षा जास्त शोधनिबंध सादर करण्यात आले. समापन कार्यक्रमाचे मुख्य अतिथी डॉक्टर विजय जोशी हे होते.
There was an engineering student who started PharmEasy, and they are, of course, one of the unicorns.
Namaskar, myself Dr. Himanshi Mansukhani, IQAC coordinator and convener of the conference of NKTD College. We have organized international conference on Vikasit Bharat at the rate 2047, Challenges and Opportunities Ahead. In this conference, the chief guest was Dr. Ravindra Kulkarni, Vice Chancellor, University of Mumbai, who graced the occasion. Also, keynote speaker Mr. Vijay Kukreja, who has joined from the United States of America, California, who is the founder of the Enfocus and SnapRx Pharmaceutical Incorporation. We enlightened with the speech and address which were given by the Vice Chancellor and keynote speaker. In this conference, we have received more than 140 research paper for publication, which we are going to publish in UGC Care List. I thanks to our management, trustee, Mr. Paresh Thakkar sir, and all the supportive staff.
नमस्कार, मी डॉक्टर पल्लवी शहा. आज आमच्या NKTT महाविद्यालयात आम्ही इंटरनॅशनल एकदिवसीय कॉन्फरन्स आयोजित केलेली होती, विकसित भारत @2047. आजचे आमचे प्रमुख पाहुणे होते डॉक्टर रवींद्र कुलकर्णी, जे आपल्या युनिव्हर्सिटी ऑफ मुंबईचे व्हाईस चान्सलर आहेत आणि at the same time keynote speaker Kukreja sir join झालेले, जे USवरनं जॉईन झाले होते, कॅलिफोर्नियावरनं. आणि अशा प्रकारे आम्ही जेव्हा सुरुवात केली, त्यात सगळे प्राचार्य जवळच्या कॉलेजचे आणि इव्हन बाहेरनंसुद्धा प्राचार्य इथे येऊन आम्हाला त्यांनी सपोर्ट केला आणि आम्हाला अभिनंदन केलं. एकूण 140 असे पेपर प्रेझेंट इथे करण्यात आलेले आहेत आणि एक खूप सुंदर असं सक्सेसफुल कॉन्फरन्स इथे आयोजित करण्यात आली आणि ती अजूनही चालू आहे. आत्ता व्हॅलिडिक्टरी फंक्शन असणार आहे आणि त्याच्यात विकास जोशी सर येत आहेत आणि ते आल्यानंतर आम्ही व्हॅलिडिक्टरी करून सगळ्यांना आम्ही आज सर्टिफिकेट देणार आहोत. ह्यात मला अजून एक शेवटचं ॲड करावंसं वाटतं की ही कॉन्फरन्स जर सक्सेसफुल झाली असेल तर त्यामागे सर्वात पहिले मी धन्यवाद सांगेन आमचे ट्रस्टी परेश ठक्कर सर आणि त्याचबरोबर आमचे प्राचार्य डॉक्टर दिलीप पाटील सर, आमच्या व्हाईस प्रिन्सिपल मॅडम मानुषी, डॉक्टर मानुषी बागची यांचा आणि त्याचबरोबर आम्ही कन्व्हेनर, मी को कन्व्हेनर आणि आमचे टीचिंग आणि आमचे नॉन टीचिंग स्टाफ, ते त्याचबरोबर आमचे सगळे पिऊन ह्या सगळ्यांनी इतका सहभाग दिला. एक चांगल्या टीम स्पिरिटने त्यांनी काम केलं आणि म्हणून आम्ही ही इंटरनॅशनल कॉन्फरन्स NKTच्या इतिहासामध्ये लिहू शकलो. तर तुम्ही याचा कव्हरेज घेतला त्याबद्दल धन्यवाद.